नमस्कार मित्रांनो, गोव्याचे प्रॉमिस करून हनीमूनसाठी अयोध्येला घेऊन गेला नवरा, परत येताच पत्नीने घेतला टोकाचा निर्णय. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सध्या अयोध्येला जोडीने जाऊन श्री प्रभू रामाचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा आहे. अनेकजण तसं नियोजनही करत आहेत. असे असतानाच आता एक विचित्र घटना उघडकीस आली आहे. ती म्हणजे पती अयोध्येला फिरायला घेऊन गेल्याने पत्नीने त्याच्याकडे चक्क घटस्फोट मागितला आहे. यामुळे याची जोरदार चर्चा सोशल मीडियावर सुरू झाली आहे. त्या दोघांचे हनीमूनसाठी गोव्याला जायचे ठरले होते. पतीने मला याबाबत आश्वासनही दिले होते, मात्र त्याने तसे केले नाही. माझी त्याने फसवणूक केली आहे. जेव्हा फिरायला नेण्याची वेळ आली त्यावेळी तो मला अयोध्या वाराणसीला घेऊन गेला, असे पत्नीने सांगितले आहे. एक दिवस त्यानं ही बाब मला सांगितली. दहा दिवस मी याबद्दल काहीच बोलली नाही. हनीमूनवरून परत येताच तिने कुटुंब न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज केला. यामुळे पतीला धक्काच बसला. माझा पती माझ्यापेक्षा जास्त काळजी त्याच्या कुटुंबाची करतो, त्यामुळे मला या नात्यातून सुटका हवी आहे, असे तिने अर्जात नमूद केले आहे. यामुळे तिची समजूत काढली जात आहे. आता ती ऐकणार की नाही याबाबत ती स्वतः निर्णय घेणार आहे. यामुळे या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेमुळे मात्र मुलाच्या कुटुंबियांना चांगलाच मानसिक धक्का बसला आहे.